बघा, अशा प्रकारचं जे असतात, हां, अंदरचं जे गोडंबी असते किंवा मग फुटाण्यासाठी टाईप आहे, तर असं असते. कमेंटमध्ये सांगा कोण कोण खाल्ले तर. नेमकेच आलो आणि आता करणार राधिका गुळवेलाचा काढा. मस्तपैकी.
आरोग्यासाठी खूप चांगलं असते.
हां. खूप.
त्यांना ॲसिडिटी होत नाही.
नमस्कार मित्रांनो, तर कसे काय, मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मस्तपैकी आज आलेला आहे शेतामध्ये. ॲक्च्युली कालच शेतामधला एक थोडंसं बोलणं झालं आपल्या व्हिडिओवरती, पण तरी म्हटलं एक थोडासा व्हिडिओ घ्या, त्याच्या हिशोबाने आलेला आहे. आणि बघितलं असेल तुम्ही इकडं मस्तपैकी तुरीची दिसत असेल गंजी लागलेली. तर आपल्या शेतामधली पूर्ण जे तूर होती सोंगणं झालेली आहे बघा असं. आणि किंचित थोडंसं राहिलेलं आहे, एक ते दोन वही. आणि अशी तूर लागलेली गंजी. आणि सध्या मोकळी लावलेली आहे, कारण याला व्यवस्थित लावायचं आहे पद्धतशीर. आणि 8 ते 10 दिवस चांगलं छानपैकी सुकू द्यायचे आहे. तर बरेचसे सुकलेली आहे बघा असं. हे बघा, हे पूर्ण सुकलेले आहे आणि हे झालेलं आहे. इथने तुळस दाणे तयार मस्त. तर अशी आहे तूर. जवळपास अंदाज आहे आमचा 5 क्विंटल व्हायला पाहिजे. झालं तर 5 होईल, जास्त होऊ शकते आणि कमी होऊ शकते. आणि 5 एकर शेतामधली आहे, जास्त काही नाही आहे, पण थोडीफार आहे आलेली. कारण बरेचसे जे आहे ते रोयान खाल्लेले आहेत, तर काही वन्यरान खाल्लेले आहे आणि जागा हलकी असल्यामुळे काही आलेलं नाही आहे. तर असं आहे सर्व. आणि इकडं राधिका पण आपल्यासोबत, राधिका पण आलेली आहे.
नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार घेतला असं राधिकाचा. आणि शेतामध्ये आज आलेली आहे राधिका. तर आज काय करणार आहे? मागच्या पण गहू निंदला, तूर सोंगली.
तूर.
आज तूर जमाई करून चालू आहे इकडं.
तूर सोंगायची मला.
तूर सोंगाय, तूर तर थोडीशीच राहिली, सोंगायला नाही आहे आज तुला. आज काय करणार आहे?
आज मस्त रील्स बनवणार.
तर एक दिवस असाही. आणि काय आणखी तिकडे झाड आहे ते कशाचं आहे?
कशाचं?
कशाचं आहे तर ते दिसणारच आहे तुम्हाला कंटिन्यू. आणि तिकडे जायचं आहे मला. मस्तपैकी छोटे छोटे फ्रूट आहे आणि जमा करायचे आहे ते. फ्रूट म्हणतापेक्षा काय असतं ते, हां, ते फोडा लागतात. ॲक्च्युली सांगणारच आहे काय त्या व्हिडिओबद्दल.
बी असेल त्या झाडाचं.
हां.
काहीतरी.
तर चला, आपल्याला तिकडे जायचं आहे आता. आणि आईचं थोडंसं तिकडे चालू आहे जमा वगैरे करणं. किंचितसं राहिलेलं आहे, थोडंसं राहिलेलं. हां.
एक दोन बाया लावल्या होत्या ना आपण, करून घेतलं.
हा, बायाच्या हातानं पूर्ण झालेलं आहे.
पण आज जास्त नव्हतं राहिलं.
हो.
मग आई म्हणत होती मी.
थोडंसं राहिलेलं आहे, फक्त जमा करायचं आहे, जमा करायचं आहे, किंचितसं आहे. पण ॲक्च्युली आज करायचं होतं आम्हाला राधिकाला रील्स जमा, रील्स काढायच्या होत्या आणि फोटो वगैरे काढायचे होते.
हो.
आणि आल्यावर तिनं तूर बघितली एक, म्हणजे ॲक्च्युली पेंडी वगैरे बघितली, ते हिरवी पेंडी. तर हे शेंगा तोडण्यासाठी घेतलेली आहे बघा. तो मसाला जमा करायला का. आणि ते पेंडी बघितली, तिच्या हाताला पण रुतलं. बघू ते हाताचं.
तर हे बघा, किंचित असं आहे बारीकसं काडी टोचली तिच्या हाताला. ॲक्च्युली म्हटलं होतं पेंड्या वगैरे जमा करायचं नव्हतं, पण आपलं कसं असते, फोटो काढायचं असलं किंवा पेंडी कशी आहे तर बघू दे. पेंडी उचलायला गेली आणि काडी रुतून घेतली.
काही नसते होत.
हां.
जास्त थोडं ना लागलाय, थोडंफारच लागलं.
आपण रक्त तर निघालं ना.
रक्त निघू दे ना.
अचानक तिच्या हातात पूर्ण पेंडीचं जे आहे ते रुतली आणि रक्त निघालेलं तिचं बघा असं.
थोडंफारच लागलं.
कुठं एका चांगलं लागलेलं आहे ते. जे झाड म्हटलं होतं मी आत्ता की बा हे झाड कशाचं आहे, तर बघा, तर हे झाड आहे बिहाळ्याचं. बिहाळ्याचं आहे ना ग?
हो, मी फर्स्ट टाइम बघितलं, मला माहित नाही.
आणि विशेष म्हणजे तेच म्हटलं राधिकाला की आपण जाणार आहे झाडाखाली, तिथे गेल्याच्या नंतर सांगू. पण तिलाही समजलं नव्हतं. ॲक्च्युली विचारलं मी तिला नाव कशाचं आहे, तिला आलेलं नाही. आणि तुम्हाला दिसत असेल तर सांगा कमेंटमध्ये एक वेळेस, दिसत असेल तर किंवा बिहाळ्याचंच आहे म्हणून नक्की आम्हाला समजलं, जेणेकरून आम्हाला समजेल की ते खरंच तुम्ही पाहिलं असं आहे ते. कारण बऱ्याच वेळा काय दिसतात नाहीत ना.
ग्रामीण भागातल्या व्यक्तीला जास्त माहिती आहे.
तर असं आहे हां. ग्रामीण भागातील जे असेल त्यांना कोणी पाहिलं असेल त्याला समजलं असणार. आणि ॲक्च्युली असंच आहे ते. आणि इकडे जमा केलेले आहे बरेचसे, हे बघा.
हे फोडले.
आणि राधिकाची इकडे फोडणं चालू आहे मस्तपैकी. हे बघा, हे बियाळले आहेत.
हे खातात का पण?
आणि कमेंटमध्ये सांगा इकडेच कोण कोण खाल्ले असे तर फोडून. आणि आतापासून सुरुवात झालेली असते याला, या झाडाचे जे खाली वगैरे पडतात त्याच्यानंतर असे काय म्हणतात, हरणं, बकऱ्या, जनावरं, रोई असे खा.
किती महिने? हे अशा प्रकारे हरभऱ्यासारखे निघतात त्याच्यामध्ये.
हां, तर हे खातात पहिले, प्राणी खातात सर्व, काय म्हणतात त्याला, हरणं, बकऱ्या बरेचसे खातात. आणि त्याच्यानंतर हां, आणि त्यानंतर असं दिसलं की नंतर फोडावं लागते याला.
खाऊ का नाही चांगलं असते ना?
आणि याच्या अंदर मस्तपैकी असं बदामासारखं असतं. दाखवते हातामध्ये तुझ्या.
छान लागतं.
<clears throat> तोंड कडू करतो छान लागते असं नसते ते, एखादं असते त्यामध्ये खराब, एखादं चांगलं पण असते. तर हे बघा अशा प्रकारचं जे असतात, हां, अंदरचं जे गोडंबी असते किंवा मग फुटाण्यासाठी टाईप आहे, तर असं असते.
बदामसारखी लागते.
कमेंटमध्ये सांगा कोण कोण खाल्ले तर. बिहाळले म्हणतात याला. छान लागतात. एखादा खराब असते शेंगदाण्यासारखं, जसं शेंगदाणा खराब कुंबट असतं, पण हे वरून आलेलं असतं, मस्त लागतात, छान लागतात. आणि नक्की कमेंटमध्ये सांगा कोण कोण खाल्ले तर. आणि राधिका फर्स्ट टाईम करत आहे ना का?
खात पण आहे फर्स्ट टाइम, छान लागते.
पहिल्यांदा पाहतोय आणि खातोय. तर असं एक फळ आहे. शेतामधून नेमकेच आलो आणि आता करणार राधिका गुळवेलाचा काढा मस्तपैकी.
आरोग्यासाठी खूप चांगलं असतं.
हां, खूप
त्यांना ॲसिडिटी होत नाही.
पोट दुखत नाही आणि ताप असलेली निघून जाते.
तर असं आहे सर्व मस्तपैकी तयार केलेला काढा. आणि बघू ते वेल वगैरे कसं असते त्याचं तर.
हे आईनं आणलं शेतामधून.
शेतामधून आणलेलं आहे का?
वाढला तो थोडंसं.
हां, आपण येतानीच आणलेला आहे. आई पण होती, आईनं बघितला आणि शेतातून घेऊन आलेला आहे.
हां.
आणि तुमच्या इकडे काय म्हणते तर कमेंटमध्ये सांगा. तर गुडवेल असते आयुर्वेदिक, खूप चांगलं असते, खूप मान्यता याला आयुर्वेदामध्ये.
हे टाक. पौष्टिक. हां.
आणि इकडं गुळ किती घेतला गुळ?
गूळ घेतलेला आहे ना
तर हे टाकलेलं आहे.
त्याच्यानुसार. हां.
हां, अंदाजे जसं आपण काढा करतो चाय. आणखी खूप सारं टाकू शकतात येत नाही. काय काय टाकता येतं येत नाही?
गुळच.
पत्ती टाकतात पहिले.
पत्ती टाकतो.
आणि आई पण इकडं नमस्कार कर शकता.
नमस्कार.
तर आईचा नमस्कार घेतलेला आहे. आणि आत्ताच म्हणजे दुपारला असं शेतातून आलो आणि इकडे गेलो पहिले. कुठे गेलो आपण?
दवाखान्यात.
दवाखान्यात जावं लागलं कारण थोडंसं जे आहे काय झालं होतं
ते पायात आग होय.
तर कारण मलम लावला पण कमी झालं होतं, पण आग कमी नव्हती झाली होती.
आग नव्हती कमी झाली.
तर त्याच्यामुळे थोडंसं गोळ्या वगैरे अँटीबायोटिक आणि असं आहे सर्व दवाखान्यात आणलेलं आहे गोळ्या वगैरे.
दिले हा.
आणि ते चिठ्ठी बघू तर असं आहे, चिठ्ठी वगैरे पण आहे, बऱ्याचशा गोळ्या वगैरे आणल्या. आणि दवाखान्यात चांगलं नव्हतं वाटत, त्याच्यामुळे तिथं काही शूट घेतला नाही, कारण शूट तिथे घेतला असता पण योग्य वाटलं नाही, त्याच्यामुळे घरी आलो आणि डायरेक्ट शूट चालू केला. आणि इकडे काढा करता बघूया आज कसा करते काढा राधिका. तर साधं सिंपल आहे ना का, त्याला काय एवढं आणखी काय टाकू शकतात बरं येत नाही
तसंच असते ते.
फक्त.
गुळवेलच असतं.
अद्रक वगैरे टाकतात.
अद्रक नाही.
तर हे वेल झाला आणि गुड सोबत आहे का, का गुड वेल वेगळा आहे?
हो.
नाही, गुळ वेल.
नाही, त्याचं नावच आहे गुळवेल.
हां.
या वेलाचंच नाव आहे गुडवेल. याला हां वेगळं नाव आहे बऱ्याच ठिकाणी.
सकाळी घेतात.
नाही, संध्याकाळी घेत असते.
संध्याकाळी.
सकाळी नाही घेत.
संध्याकाळी झोपाच्या वेळेस घेतात, गरमास वगैरे येते त्याच्यामुळं.
हो.
हो.
तर असं आहे मित्रांनो, आजचा जो आहे गुडवेल झाला का, शिजला का पूर्ण?
हो, शिजत.
शिजत आहे का?
हं.
मस्तपैकी काढा जो आहे गुडवेलाचा रस तो पण त्यात घेणार आहे. खूप चांगला असते आयुर्वेदिकमध्ये, शरीरासाठी खूप मस्त आहे.
हो.
कुठली ताप असली ते पण बसते. आणि आणखी हडी ताप म्हणतो,
एक गोळी वा.
ताप वगैरे येत नाही, ॲसिडिटी.
एक गोळी दिली ती एक घ्यायला पहिलं सोड.
हो आहे ते त्यामध्येच असेल.
आहे ना त्याच्यामध्ये.
हा.
कोणती वाली?
एक गोळी नाही दिली.
छोटीशी सिंगल गोळी आहे.
नाही, ते नाही.
ती वाली.
एक होती ना अजून. एक गोळी नव्हती सकाळी तर यायला दिले.
तर असं आहे, गोळ्या आणल्या पण गोळ्यावर लक्ष ठेवणं,
असं ना आतमध्ये.
गोळ्या आणल्या पण गोळ्यावर लक्ष नाही असेल ते बघावं लागणार आहे. गोळ्या घेताना हेच असते, कुठली गोळी घेतली कुठली नाही.
झाला असेल ना ग?
हा, हाय बाई.
हो.
तेच तर म्हणलं.
हाय.
तर झाला इकडं आता पूर्ण गुळाचा.
झाला असेल आहे ना?
हो.
शिजून जसं.
जेवढं शिजवलं तेवढं शिजते चांगला.
हा.
पण गुळ जरी विरला असेल त्याचा पूर्ण तरी झाला म्हणून समजतो आपण.
कपिरो ना.
पूर्ण झालेला आहे सीझन वगैरे. पण हे एवढे कप कशासाठी?
तिघाला.
चार कप?
एक ताईला पाहिजे.
अच्छा, तर वहिनीसाठी पण काढणं चालू आहे इकडं. आणि चार कप आहेत असे काढल्यावर मी तेच तर मला वाटतं कोण येणार आहे.
हो.
तर बिलकुल असं काळा वाटत आहे एकदम.
लय झाला नाही.
काळा वाटत आहे ना?
नाही.
हे आता गोड लागते का गुळ टाकल्यामुळे?
हा.
तसं हे असते का, कडू असते का वेल?
कडू नाही राहत. त्याची चव लागते पण.
घे बरं.
चव लागते चव.
चव लागते.
हो ना.
चविष्टदार असते. पाहूया आज आज आईला कसं लागते तर.
चव लागते.
मी तर फर्स्ट टाइम घेत आहे.
हो का?
मला याची टेस्ट.
गोड आहे का?
गोड आहे.
मी करू टेस्ट?
कर ना. तू पहिल्यांदा घेणार आहे का?
हो.
का याच्या आधी गेलाय?
नाही, नाही घेतलेलं.
कसं आहे?
छान लागत आहे.
छान लागत आहे म्हणूनच कप ठेवला वाटते तू. <laughs>
चांगलं लागते ना.
हां. खरं खरं सांग.
तुरट लागत आहे थोडंसं.
तुरट लागत आहे. पण काही असो, आयुर्वेदातनी खूप छान आहे आणि आईचं थोडंसं तब्येत बरोबर नसल्यामुळेच आणलेलं आहे, पण सर्वजण घेत आहे. तर हा इथंच होता आपला व्हिडिओ. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा फेसबुकला असेल तर.
फॉलो.
तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
हा.